Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे कम खम गम घम. पण आता म म्हणतोय पण शब्द जास्तीत जास्त न चे येत असतात बघा, म्हणजे कन खन गन घन. तर अशा पद्धतीने त्याचा दोन पद्धतीमध्ये वापर होत असतो बघा. त्याचा आपल्याला व्हिडिओ आज बनवायचा आहे, म्हणजे इंग्लिशमधून पण आणि मराठीमधून पण. दोन वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यापेक्षा दोन टू इन वन तुमचा फायदा होणार आहे. आणि जेवढं शॉर्टकटमध्ये अभ्यास आपण करायला घेतो तेवढं आपल्याला लवकर लक्षात बसत असतं. त्यासाठी बघून घेऊया आजचा व्हिडिओ. पण व्हिडिओला लाईक करण्याच्या अगो-, बघण्याच्या अगोदर, सुरुवात करण्याच्या अगोदर अगोदर लाईक करून घ्या, कुणाला गरज असेल शेअर करा आणि कमेंटसुद्धा करत जा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. आणि सबस्क्राईब मात्र लवकरात लवकर करून घेत जा, जेणेकरून तुम्हाला समोरचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर फ्रेंड्स, अगोदर हे कशासाठी सांगते मी तुम्हाला, आता हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये उच्चाराचं खूप महत्त्व आहे बघा. उच्चार म्हणजे न चा उच्चार येतोय की म चा उच्चार येतोय हे आपल्याला बघायचंय, जेणेकरून आपण जेव्हा स्पेलिंग वगैरे बनवणार आहोत ना त्यावेळेस तुमचा काही गोंधळ नाही झाला पाहिजे. तो गोंधळ एकदम कमी करण्याचा आज मी प्रयत्न केला. कमी म्हणजे डायरेक्ट लगे डायरेक्ट शून्य झिरो, आजपासून तुमचा तो गोंधळच राहणार नाही. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा मात्र. तर आता बघून घेऊया अगोदर मी दिलेले तुम्हाला तर कम खम गम जे ज्ञान ज्ञानदेवापर्यंत बाराखडी दिलेली आहे, याच्यामध्ये काही बदल होत नाही. बाराखडीमध्ये फक्त काना मात्रा विलंटी उकार असला तर त्या हिशोबाने त्याचा उच्चार वाढतो आणि त्या हिशोबाने त्याची स्पेलिंग सुद्धा बनत जाते. तर बघा याच्यामध्ये न जर आलं तर एन लिहावं लागतं आणि म आलं तर एम लिहावं लिहावं लागतं. म्हणजे आता हे कसं उच्चारणार आहे आता हे आपल्याला बघायचंय. मग आता आपण मी अगोदर काय सांगितलं, स्पेलिंग बनवून घेऊया. त्यानंतर मग तुम्हाला मी जेव्हा आप नाव, नावाचं वाचन वगैरे करून दाखवेल ना तेव्हा तुम्हाला न आणि म चा उच्चार कसा होतो हे सांगणार आहे. तर बघून घेऊया अगोदर क. आता मी तुम्हाला क च के शिकवलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे, पण मी काय सांगितलं, ज्या शब्दाला काना मात्रा काहीच नाही म्हणजे हा सिंगल शब्द आहे त्याला ए लावायचा आणि टिंब आलं, कोणत्याही शब्दाला जर टिंब आलं तेव्हाच मग न किंवा म चा उच्चार होत असतो. तर आपण अगोदर न चा उच्चार म्हणजे काय येईल मग एन घेऊया आणि त्यानंतर घेऊया मग एम चा म्हणजे के ए एम, दोन्ही दोन्ही सोबत करून घेऊया. नाही तर मग काय करा तुम्ही एक सगळ्यात अगोदर नवीन मुलांसाठी काय करायचं, अगोदर कम खम गम गमचं म्हणजे फक्त के ए एनचेच पूर्ण कंप्लीट करून घेऊया आणि त्यानंतर मग के ए एमच्या दुसऱ्या पेजवर म्हणजे दोन वेळेस वेगवेगळे तुम्ही करून शिकू शकता. पण आपण काय केलंय, मी छोटासा व्हिडिओ बनवण्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये दोन कन्फ्युजन काढण्यासाठी मी हे दोन्ही सोबत घेत आहे. आणि दोन्ही शब्द लिहित असताना मध्ये अब्लिक करायला मात्र विसरू नका, कारण आणि पुन्हा मोठी अशी मोठीची मोठी काढा, कारण जेणेकरून याच्यामध्ये ते मिक्स होणार नाही. तर मग आता याला काय वाचायचंय, कन न, न चा उच्चार होते आणि तर म के ए एम कम, कन कम आपण सोबत सोबत घेऊया. आता खमचं काय येईल मग के एच ए एन किंवा के एच ए एम अशा पद्धतीने त्याचा दोन दोन आपण उच्चार घेत आहोत. नंतर पुढे आहे गम, जी ए एन किंवा जी ए एम. नंतर घमचं काय येईल मग घचं काय तर जी एच ए आणि टिंबचं एन किंवा जी एच ए एम. नमचं एन ए एन किंवा N A M. अशा पद्धतीने दोन दोन उच्चार आपल्याला सोबत लिहून घ्या किंवा वेगवेगळं तुम्ही लिहू शकता. मग सी च काय? तर सी एच ए पहिलं येईल, N C H A M, दोन्ही लिहून घेऊया. नंतर C double H A N किंवा C double H A M. नंतर झमचं जे ए एन किंवा जे ए एम. झमचं जे एच ए एन किंवा जे एच ए एम. त्रमचं टी आर ए एन किंवा टी आर ए एम. त्यानंतर टम टी ए एन किंवा टी ए एम. थमचं टी एच ए एन किंवा टी एच ए एम. डमचं डी ए एन किंवा डी ए एम. ढमचं डी एच ए एन किंवा डी एच ए एम. नमचं एन ए एन, कारण नचं एन ए येते आणि टिंबाचं आपण इथं न वापरलं म्हणजे एन ए एन आलेलं आहे. इथं पुन्हा गोंधळ होऊ नये म्हणून सांगायले. आणि नंतर नंचं काय मग? N A M. त्यानंतर तम टी ए एन किंवा टी ए एम. थमचं टी एच ए एन किंवा टी एच ए एम. दमचं डी ए एन किंवा डी ए एम. धमचं डी एच ए एन किंवा डी एच ए एम. नमचं एन ए एन किंवा एन ए एम. आता ह्या दोन्ही ओळीचं मी अगोदरचे पण व्हिडिओ सांगितलेले, ट पासून ते न पर्यंत आणि त पासून ते पुन्हा न नळाचा पर्यंत, ह्या दोन्ही दोन्ही ओळीचा एकच उच्चार येत असतो आणि एकच अर्थ त्याचा निघत असतो. आता पमचं काय येईल मग? पी ए एन किंवा पी ए एम. फमचं पी एच ए एन किंवा पी एच ए एम. बमचं बी ए एन किंवा बी ए एम. भमचं बी एच ए एन किंवा बी एच ए एम. ममचं एम ए एन किंवा एम ए एम. यमचं वाय ए एन किंवा वाय ए एम. रमचं आर ए एन किंवा आर ए एम. लमचं एल ए एन किंवा एल ए एम. वमचं व्ही ए एन किंवा व्ही ए एम. शमचं एस एच ए एन किंवा एस एच ए एम. त्यानंतर ह्या शमचं श शाळेचं आणि श षटकोनाचं एकच येत असतं, एस एच ए एन किंवा एस एच ए एम.
किंवा मग आपण जेव्हा हे शम देतो तेव्हाच आपण डबल श षटकोनाचं इथं जरी दिलं तर मग हे सुद्धा लवकर लक्षात राहील की दोन्ही शब्द मुलांना सोबत घ्यायचे आहेत म्हणून. त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते की याचा हे दोनदा लिहिण्यापेक्षा तुम्ही एकदा लिहा किंवा दोनदा लिहा, ते तुमच्या योग्य परीने तुम्ही करू शकता. समजा एस ए एन किंवा एस ए एम, हमचं एच ए एन किंवा एच ए एम, ळमचा L A L A N किंवा एल ए एम, क्षमचा के एस एच ए एन किंवा के एस एच ए एम आणि शेवटचा आपला आहे ज्ञम D N Y A N किंवा D N Y A M. आता हे बघा, मी दोन्ही दोन्ही आता सोबत घेतलंय, तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आता फक्त याला कसं वाचायचं बघा. आता नीट लक्ष द्या थोडंसं माझ्याकडे, कारण उच्चारामध्ये खूप हे वेळ म्हणजे आपल्याला जो अभ्यास समोरचा घ्यायचा आणखी आता जोड शब्द वगैरे घ्यायचे आहेत, मग त्यावेळेस आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे उच्चार. उच्चार म्हणजे काय, जो आपण आपला आवाज निघतोय किंवा जो शब्द निघतोय आपल्या तोंडातून, मग तो अर्धा शब्द असो पूर्ण शब्द असो, कारण जोड शब्दामध्ये आपण अर्धे शब्द बरेच लिहित असतो. मग त्यासाठी काय करावं लागणार आहे, आपल्याला उच्चाराकडे खूप लक्ष द्यावं लागणार आहे बघा. मग यासाठी काय करायचं, आता हे कम आणि कनचा शब्द कसा येतो, जेव्हा क न न चा उच्चार येईल, न म्हणजे काय झालं, फक्त आपली जीभ जी आहे ती टाळूला लागलेली बघा, न आहे की नाही, न म्हणा तुम्ही बघा, बघून घेऊया बघा, आणि तुम्ही स्वतः आता अनुभव घ्या. न न म्हणताना काय झालं, आपली जीभ टाळूला लागलेली आहे, म्हणजे न चा उच्चार आला म्हणजे तिथं आपल्याला एन वापरायचं आहे. आणि म म म्हटलं काय झालं, मग आपले दोन्ही ओठ एकमेकाला अटॅच झाले म्हणजे एकमेकाला जवळजवळ आले, तेव्हा म चा उच्चार होतो म. म्हणून बघा न आणि म बघून घेऊया. मग न आलं की न चा उच्चार लिहायचा आणि म आलं की यम चा उच्चार आपल्याला लिहायचा आहे. तर आता बघून घेऊया, मी काही शब्द दिलेले आहेत, तर अगोदर शब्दाचं वाचन करूया आपण कसं करायचं मराठीमध्ये, आणि त्यानंतर मग त्याचे स्पेलिंग सुद्धा आपण बघणार आहोत. आता बघा हे शब्द दिले मी क, कवर अनुस्वार, च आणि न. मग याला कसं वाचणार आपण, कंचन म्हणजे ओठ आपले जुळले नाही आहे की नाही, न. मग इथं कोणता शब्द आला आपल्याला, न, कंचन. बघून घ्या, शब्द म्हणत जा, एकदा समजला तर दोन तीन वेळेस त्याचा उच्चार करत जा. कंचन म्हणजे न म्हणजे जीभ आपल्या टाळूला लागलेली आहे. जेव्हा जिथे अनुस्वारचा उच्चार होतो तेव्हा तिथे एनचा उच्चार आले, म्हणून आपल्याला लिहावं लागणार मग इथं के ए एन आहे की नाही, कन. च चं काय येतं मग सी एच ए आणि न च एन. ज्या शब्दाला काना मात्रा नसतो त्या शब्दाला आपण ए वापरायचं आहे. वापरायचं म्हणजे वापरायचंच, विसरायचं नाही. फक्त जेव्हा शेवटला येतो जो शब्द सिंगल तर त्याला फक्त शेवटला वापरायची गरज नाही, म्हणजे वापरायचंच नाही. आलं लक्षात? आता हे झालं आपलं कंचन. मग आता हा समोरचा शब्द तो तुम्हाला उच्चार करत असेल तर तुम्ही उच्चार करून बघा. आता मी उच्चार करते बघा. रंभा म्हणजे म, म्हणजे म चा उच्चार इथे आलेला आहे. आठवते ना तुम्ही काय म्हटले होते, न कस कसा येतो आणि म कसा येतो. मग आता इथं कोणता शब्द आलेला आहे, रंभा.
रंभा, रंभा म्हणतो का आपण? रनभा नाही म्हणत, रंभा. तुम्ही नाव कमीत कमी तुम्हाला असं नाही कळलं तर तुम्ही एखादी तुमची एखादी मैत्रीण असेल, आत्या मावशी कुणी असेल, तिचं नाव तुम्ही ऐकलं असेल तर रंभा म्हणजे इथं काय मग म चा उच्चार येणार आहे. आता समजलं ना तुम्हाला न आणि म चा फरक. मग आता रचं काय येतं? आर ए एम रम, समजलं? आणि भाचं काय येणार मग? बी एच ए. आता इथे ए का लिहिलंय आपण? काना असल्यामुळे, भला काना भा असल्यामुळे तिथं आपण ए लिहिलेलं आहे. जर विलांटी असेल शेवटला तर आय लिहायचं, उकार असेल तर यू लिहायचं. आता समोरचं बघा, पुन्हा शब्द आलेला आहे नंदिनी. नंदिनी म्हणजे न चा उच्चारच आलेला आहे, म चा उच्चार नमदिनी असं म्हटलेलं आहे का आपण? नाही. मी तुम्हाला काय म्हणते पुन्हा पुन्हा की तुमची मित्र मैत्रीण नंदू वगैरे असे नावाचे असतात मित्र मैत्रिणी, तर तुम्ही त्यांचे उच्चार करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला न सापडतंय का म सापडतंय हे सुद्धा शोधा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन पूर्ण झिरो होणार आहे आजपासून. आलं लक्षात? तर बघून घेऊया आता नंदिनी म्हणजे न चं काय येतं मग? एन ए. आणि टिंबाचं काय वापरायचं मग आपल्याला इथे? न. म्हणजे टिंबाच्या ठिकाणीच मग नचा उच्चार येतोय की मचा उच्चार येतोय हे आपल्याला बघायचं आहे. आणि तेही काळजीपूर्वक बघा, गोंधळ करू नका किंवा गडबड करू नका. गडबड केलं मग न आणि म मध्ये आपल्याला सारखं सारखं वाटत जाईल. त्यासाठी मग आपल्याला काय एन ए एन. आता तुम्ही म्हणता न न दोन झालं, कारण नचं एन येतं हे तर आपल्याला माहिती आहे, सिंगल शब्दाला ए लावतात म्हणजे एन ए झालं. आणि टिंबाचं काय आलं मग? N none. आता डीचं काय येईल मग? डी आय. आणि नीचं पण एन आय. मी तुम्हाला सांगितलेलं पहिली विलांटी असो किंवा दुसरी विलांटी असो तर शक-, शक-, शक्यतो आपल्याला काय वापरायचंय? आय वापरत चालायचंय. डबल ई खूप कमी ठिकाणी वापरतात, त्यासाठी आपल्याला शक्यतो आय वापरत जायचंय. पहिली विलांटी असो दुसरी विलांटी असो, पहिला उकार असो दुसरा उकार असो, त्यासाठी आपल्याला उकारासाठी यू वापरायचंय. आलं लक्षात? मग आता मंगल पुढचा शब्द उच्चार करा बघा. आता मंग, म येतोय पण म आहे ऑलरेडी तिथं, म मगरीचं म म्हणजे तुम्ही अगोदर एम लिहून घ्या, टिंबाचा उच्चार नंतर करू आपण. एम ए म, आलं लक्षात? मंग म्हणजे अ, आणि आपला शब्द कुठून आला? नाकातून स्वर येतोय आपला, आहे की नाही? मंगल म्हणजे इथं फक्त मला म जुळलेलं आहे, पण टिंबाच्या वेळेस इथे तोंडाला तोंड म्हणजे आपल्या ओठाला ओठ आपलं जुळलेलं नाहीये, त्यासाठी इथे आपल्याला येणार आहे एन. मंग आता ग, ग चं काय येईल मग? जी ए. शब्दाला काना मात्रा नाही, असे पॉइंट टाकून घेत जा वाटल्यास, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. आणि मग ग आणि ल, ज्याला श-, काना मात्रा नसतो त्याला ए लावायचं असं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की ज्याला काना मात्रा नसतो त्याला ए लावायचं असतं. आता समोरचा शब्द बघा, संभाजी. सम म्हणजे आपले ओठाला ओठ इथे जुळलेले आहेत. मग इथं काय येणार आहे सांगा आता? एस ए एम आहे की नाही? सम भला काना भाचं बी एच ए आणि जीचं जे I. Ji I लिहायचं नाही, नाही तर संभागी होईल मग ते. जी नाही, जे. कारण ज ग मध्ये आणि ज मध्ये थोडासा कन्फ्युजन होते, तर ग च जी येतं आणि ज च जे येतं, हे ध्यानात ठेवायचंय आपल्याला. आता समोरचा शब्द काय? कंचन. म्हणजे इथे कोणता उच्चार येतो बघा, कंचन म्हणजे न चा उच्चार येतोय, म्हणजे क चं काय येतं मग? के ए. टिंबाचं काय आलं? एन. उच्चार कसा आला आपला? न चा. कन च्याचं काय येतं मग? काना मात्रा नाही, पुन्हा सी एच ए आणि पुन्हा न च एन, कन, कंचन. अशा पद्धतीने एक एक शब्द तुम्हाला लिहित जायचा आहे. आता बघा, इथे समोर शब्द दिलाय मी जम्बो. ज बो म्हणजे मला पुन्हा आपल्या इथे ओठाला ओठ जुळलेले आहे, म्हणून इथे काय येणार आहे मग आपलं? जचं काय येतं? जे ए आणि टिंबाचं काय आलं मग इथं? एम आणि बोचं बी ओ. याचे सुद्धा सेपरेट एक व्हिडिओ आहेत ना बघा, के काही को काऊचे, ते त्याच्यामध्ये तुम्ही हे सुद्धा शब्द बघू शकता किंवा त्याचा अभ्यास तुमचा झालेला असेल तर मग हे तुम्हाला आता समोरचे शब्द कोणतीही स्पेलिंग आता तुम्हाला आली पाहिजे. आता बघा, जम्बो झाला म्हणजे म चा उच्चार आला. आता तिथे पुन्हा पुढे पुन्हा एक शब्द आहे शंभू. शंभू. फक्त आपल्याला जास्तीत जास्त उपयोग म्हणजे लक्ष कुठे द्यायचं आहे? टिंबाकडे. टिंब टिंबाचा कोणता उच्चार होतोय हे आपल्याला बघायचंय. मग शचं काय येतं? S H A, S H A आणि शम म आलं म्हणजे काय झालं? एम आलेलं इथं. मग एस एच ए एम, भूचं बी एच यू, नाचं एन ए आणि थ थव्याचं टी एच. अशा पद्धतीने आपला शब्द आलेला आहे. आता समोरचा शब्द आहे रंजिता. रंजिता म्हटलं की तुम्हाला आता हे माझं पण नाव आहे, आणखी बऱ्याच व्यक्तींचं नाव असेल, त्यामुळे तो एक शब्द घेतलेला आहे. मग आता याचं काय तर रन म्हणजे न चा उच्चार येतो इथे, म्हणजे आपल्याला काय लिहायचं मग? A N R A N. जीचं काय येईल मग? जे आय आणि ताचं टी ए. अशा प्रकारे आपल्याला स्पेलिंग लिहायची आहे. आता आंबट म्हणजे म चा उच्चार होते, म्हणजे इथे कोणती स्पेलिंग होईल मग आता? ए आचं काय येतं? ए एम, ब चं काय येईल? काना मात्रा नसल्यामुळं बी ए आणि ट चं टी. अशा पद्धतीने आता तुम्हाला मराठीचं वाचन आणि इंग्लिशचं वाचन समजलं असेल शंभर टक्के. कारण तुम्ही सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितला तर तुमचा न आणि म चा उच्चार पूर्ण निघून जाणार आहे. आता मला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही न आणि म चा उच्चार आता आजपासून योग्य रीतीने, कारण आजपासून एकही स्पेलिंग तुम्हाला चुकवायची नाहीये. दोन्ही कन्फ्युजन आजपासून आपला संपून गेलेला आहे. आणि आता शेवटचं सांगते, पुन्हा डबल एकदा आठवण करून देते आपल्याला की माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज माझे नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटेल. कारण समोर आणखी खूप अभ्यास करायचा आहे आपल्याला, समोरच्या वर्गाचे अभ्यास करायचे आहेत. मग आजपासून तुम्ही व्हिडिओ सगळे बघत जा आणि ज्याला माहीत नसेल त्यांना लिंक वगैरे पाठवा, त्यांना सुद्धा माहिती करून द्या की व्हिडिओ चांगले आहेत, बघत जा. रिकामे म्हणजे आपण काही अभ्यासाच्या व्यतिरिक्त व्हिडिओ बघत असतो ते थोडंसं कमी करा आणि जास्तीत जास्त अभ्यासाचे व्हिडिओ बघा. कारण अभ्यासामधून अभ्यासाला वय नसते, वाचनाला वय नसते, शिकण्याला वय नसते. त्यासाठी काय करायचं असतं, कोणत्याही लहान लेकरांपासून ते शेवटपर्यंत कोणत्याही म्हातार लेक म्हाताऱ्या माणसापर्यंत अभ्यास सगळ्यांसाठी गरजेचा आहे. त्यासाठी सगळ्यांना सांगत जा आणि सगळ्यांना शिकवत जा. तुम्हाला जर आलं तर तुम्ही सुद्धा दुसऱ्याला शिकवू शकता. Thank you very much.